सदरील तरुणी व तिचा प्रियकर हे घराशेजारी राहतात. 12 फेब्रुवारीला मध्यरात्री त्यांनी घराच्या गच्चीवर भेटण्याचा प्लॅन बनवला. आईबाप झोपी गेल्यावर हीच संधी साधून तरुणी गच्चीवर जाऊन आपल्या प्रियकरासोबत मौजमज्जा करण्यात व्यस्त होती. पण भिंतीलाही कानं असतात ही म्हण या ठिकाणी खरी ठरली. मध्यंतरी काही दिवसापासून प्रेम प्रकरणातून अशा विचित्र व भयानक घटना घडत आहेत जे ऐकून सुद्धा अंगाला हादरा बसतो. एक अशीच घटना सर्वज्ञनगर येथे भागातील घडलेली आहे. कोमल नारे वय 21 व दीपक नारे वय 24 दोघेही अविवाहित असून घराशेजारीच राहतात. 4 महिन्यापासून त्यांचे प्रेम संबंध होते. यातून कोमल या तरुणीचा 2 महिन्यानंतर विवाह सोहळा पार पडणार होता. आता हे सांगण्याचे कारण म्हणजे कोमल व तिचा प्रियकर दीपक हे दोघेही शरीर संबंध करताना पकडले गेले. संपूर्ण बातमी अशी आहे की 12 फेब्रुवारी रोजी दीपकने कोमलला भेटण्यासाठी भाग पाडले, पण भेटायचं कुठं असा प्रश्न कदाचित त्यांना पडला असेल. त्यावर कोमलने दीपकला रात्री 1च्या दरम्यान आपल्या घराच्या गच्चीवर येण्यास सांगितले. त्यावेळी दीपक हा घराच्या शौचालयाच्या भिंतीवर चढून गच्चीवर गेला. आपले आई वडील झोपलेल्या अवस्थेत आहे हे पाहून कोमल हिचा मार्ग मोकळा झाला. ती गच्चीवर गेली, त्यांच्यात संबंध चालू झाले. आता महत्त्वाची बाब म्हणजे दुसऱ्याच दिवशी दिनांक 13 फेब्रुवारीला दीपक या तरुणाचा मृतदेह गावाशेजारीच असलेल्या नवर स्थळावर पाण्यावर तरंगताना आढळला. कोणालाही माहीत नव्हतं की दीपकची हत्या झालेली आहे आणि तेही प्रेम प्रकरणातून. मग या हत्येचा उलगडा झाला कसा हे आपण नंतर सांगू. पण जेव्हा दीपकच्या हत्येचे गूढ पोलिसांनी उकरून काढलं तेव्हा हे स्पष्ट झालं की दीपकची हत्या कोमलचे वडील विलास नारे यांनी केली. जेव्हा पोलिसांनी कोमलचे वडील आरोपी विलास यांच्याशी त्या दिवशी घडलेल्या घटनाबद्दल जाब विचारला, त्याने सांगितलं की रात्री अंदाजे 2 वाजलेले असतील. मी झोपेतून उठलो, पाणी पिण्यासाठी जाणार होतो, पलीकडच्या खोलीत गेलो तेव्हा माझी मुलगी कोमल ही घरात दिसली नाही. मी तिला बराच वेळ आवाज दिला, ती काही उत्तर देत नव्हती. मी तिला पाहण्यासाठी गच्चीवर गेलो तर दीपकसोबत तसल्या अवस्थेत होती. एक बाप म्हणून मला ते सहन झालं नाही आणि माझ्या हाताने ते असं घडलं. आरोपी विलास याने त्या क्षणी मुलीचा प्रियकर दीपक याला कचाट्यात घेतलं. एकामागे एक अशा प्रकारे बऱ्याच वेळा दीपकचं डोकं भिंतीला आदळून त्याची बेदमपणे हत्या करण्यात आली.
त्यावेळी कोमल ही काहीच करू शकली नाही, कारण बोबाटा होईल, 2 महिन्यानंतर तिचं लग्न आहे. त्यावेळी दीपकने तेथेच जीव सोडला. आरोपी विलास याने मुलीलाही धमकी दिली, जर तोंड उघडलं तर विसरून जाईल तू माझी लेक आहे. त्यानंतर आरोपी विलास याने तेवढ्या रात्री दीपकचा मृतदेह हा तळ्यात नेऊन फेकला. दुसऱ्या दिवशी काही लोकांना त्याचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळला. पोलिसाच्या मदतीने मृतदेह तळाबाहेर काढण्यात आला. जेव्हा दीपकचा चेहरा लोकांनी पाहिला तर सर्वांना धक्का बसला, कारण दीपक हा सर्वांनाच परिचित होता. अख्ख्या परिसरात ही घटना वाऱ्यासारखी पसरली. दीपकच्या घरच्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला. जेव्हा दीपकचा पंचनामा करून मृतदेहाचे पोस्टमॉर्टम करण्यात आलं, त्यात खरं सत्य आढळलं. दीपकची आधी हत्या करण्यात आली आणि त्यानंतर त्याला तळ्यात फेकण्यात आलं. पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दीपक या 24 वर्षीय तरुणाची हत्या का व कशामुळे झाली असेल? पोलिसांनी दीपकच्या घरच्यांना सावरत असं सांगितलं की दीपकबद्दल आम्हाला असं काही सांगा ज्यामुळे आम्हाला हत्येचं कारण शोधायला जास्त वेळ लागणार नाही. तर घरच्यांना तर काही माहीत नव्हतं, पण दीपकच्या काही जवळच्या मित्रांना दीपक व कोमल यांच्या प्रेमाबद्दल माहीत होतं. हाच आधार घेत पोलिसांनी कोमल हिच्याशी एकांतात विचारपूस केली, तर कोमल ही प्रचंड घाबरलेली होती. अशा अवस्थेत ती पोलिसांना खूपच उडवाउडवीची उत्तरं देत होती. परंतु कोमलवर जास्त संशय नसल्याने पोलीस परत गेली. अजून दीपकच्या हत्येचं कोडं कायम होतं. फक्त एका कारणाने दीपकच्या हत्येचा उलगडा झाला. जेव्हा दीपकच्या मोबाईल नंबरची कॉल डिटेल पोलिसांनी चेक केली तर त्यात शेवटचा कॉल कोमलसोबत रात्री 12:30 वाजता केलेला आढळला. यामुळे पोलिसांना संशय दाट झाला. कोमल हिला कस्टडीत घेण्यात आले. महिला पोलिसांनी दम दाखवत तिच्याकडून अखेर सत्य उलगडून घेतलं आणि हत्येचा उलगडा झाला. कोमलने कबूल केलं की दीपकची हत्या माझ्या वडिलांनी केली. 12 फेब्रुवारीला दीपक मला भेटायला आमच्या घराच्या गच्चीवर आला होता. याच दरम्यान माझ्या वडिलांनी आम्हाला पकडले. त्यांनी दीपकची हत्या करून तळ्यात फेकले. त्यानंतर कोमलचे वडील आरोपी विलास याला अटक करण्यात आली व अशा प्रकारे या खुनाचा उलगडा झाला. प्रेम प्रकरणातून घडलेल्या या धक्कादायक व काळजाला धस्स करणाऱ्या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.